फडणवीस काल म्हणाले की जर जेलमध्ये टाकण्याचा किंवा इतर काही कुठलाही आमचा नाही नोटीस ती प्रोसेसचा भाग आहे असं नाही नाही फडणवीस दादांना हे माहित नाही फडणवीस साहेबांना की इथून माग तेरा चौदा वर्षात काहीच नाही झालं मग अचानक कसं आणि मीच का मीच का किती किती गुन्हे आहेत असे राज्यात फसवणुकीचे तर ला खाते मीच का फडणवीस साहेब कारण दोनही खाते तुमच्याकडेच आहेत मीच का गोरगरीबांच्या लेकरांसाठी लढतोय म्हणून घेरलं गोरगरीबांच्या लेकराच्या डोळ्यात आसरूयात येत पुसलं आहे म्हणून घेरलंय मी मी मा आत्ताच का बरं मला कसली आधी ही नोटीस नव्हती हां मीडियाच्या बांधवाला खरं सांगतो मी कायद्याचा पहिल्यापासून सन्मान करणारं पोरग आहे हां मी मुजोर नाही आहे ते त्यावेळेस नसून नोटीस मान्य न्यायालयाने सांगितलं मान्य न्यायालयाचा मी अवमान कधीच होऊन दिला नाही नीट तिथं गुपचिप गेलो होतो आम्ही पब्लिक जमन म्हणून पुण्यात आम्ही जामीन घेऊन आलो आता नोटीस नाही काय नाही काय नाही आणि डायरेक्टच बरं डायरेक्ट का लगेच वॉरंट काढलं लगे। बरं काढी ना, था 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 ना। का ते यात हरकत नाही माझा काही संबंध नाही ना ते व्यवहाराशी काही संबंध नाही का घडून आणत मग हे कशामुळं मला बदनाम करायसाठी आणि मी काय बदनाम होईन बरं त्याच्यात चा। छत्रपतींचा इतिहास दाखवला शान के शान आहे उलट माझी त्याच्यात काय शंभूराजांचे असेच हलाल झाले पण त्यांनी धर्म सोडला नाही मी त्या शंभूराजांचं महानाट्य दाखवलेलं आहे किंवा माझ्या दोन तीन बांधव त्याच्यात होते यांनी सम्याराम्याने झालेला विषय येतो आणि त्यावेळेस काय आम्ही पोरं पोरंच होतो सगळे लिवय पण नव्हतं याला दाखवलं पण हे जाणून बुजून फडोणी साहेबांना शोभत नाही मी गोरगरिबांचं काम करतोय मला करू दिलं पाहिजे उघडं पाडायचं काम करू नाही आभ्या न राबवू नये बदनाम करण्याचे माझेच लोक फोडून त्यांनाच पत्रकार परिषदा घ्यायला लावून हे बघा तुम्ही जेवढं गोडी गोलाबीन हाताळताना तेवढं तुमच्यासाठी चांगलं राहील मी एवढंच सांगतो मूळ प्रकरण काय होतं केस आहे तुम्हाला वॉरंट होतं तुम्ही दाखवलं त्याचे किती पैसे राहिले होते पैसे दिले तुम्ही पैसे दिले तर केस कशी काय शिल्लक राहिली काय नाही मी कालच सांगितलं ते आता सविस्तर सगळं त्यामुळे त्याच्यावर आता डबल डबल बोलणं योग्य नाही कालच सांगितलं मी की राजांचा इतिहास दाखवला त्याच्या तोटा आला आलेला तोटा तिघाने वाटून घेतला आपण आपल्या माणसाला देऊन टाकला मी तुमचे दिले दुसरे महाराज म्हणून त्यांनी यांचे दिले जे राहिले त्यांनी त्यांना चेक दिले मी त्यांचे देतो म्हणे हे प्रकारे आपण नाकारत नाहीत ना खोटं नाही ना बोलत आपण मग आता त्यांनी दिले का नाही दिले हा सुद्धा वागे त्यांनी जर दिले असले तर मला काय माहीत नाही त्यातलं म्हणून मी माझं सरळ सरळ असतं बघा आणि आताच का म्हणजे इथून माग तिहरा चौदा वर्षात काहीच नाही आणि आताच कसं काय आलं होत ते ते हयातीत नाही तुम्ही याचिका करता आहे का कर नाही आहे त्या तुमच्या केसला ते नाही हो आम्हाला माहित ना ते आपल्याला कारण आपलं अभाग आपला सरळ स्वभाव आहे आपण काम केलं आपण त्यावेळेस होतं ते आम्ही देत राहिलो इमानदारीनं एका माणसाचे वाटून घेतले होते ते काय माणसं बेत ना आमच्याकडे असं थोडं देऊन टाकले इमानदारीनं आता त्या दुसऱ्या बांधवांनी दिलेत का नाही तर ते माहीत नाही मला त्याबद्दल आणि तुम्ही आत्ता म्हणलं ते हायात तर ते तर माहीतच नाही पण कारण आपण आपलं कसं काम आहे मी मा कामात असतो मग मोर्चे रास्ता रोको कंटिन्यू चोवीस घंटे मी कामात येत तेव्हापासूनच नाही जसं मला कळायला लागलं तेव्हापासून बरं यावेळेसच आंदोलन म्हणजे याच्या आधीची जी चार उपोषण आरक्षणासाठी झाली होती त्यावेळेस सरकारकडून काहीतरी ठोस आश्वासन मिळालं त्यानंतर तुम्ही उपोषण मागितलं आता यावेळेस कडून काही वरभर तर निरोप आलेला नाहीये मग काय कुठली मुक्त निरोप आला आहे की तुम्हीच ठरवलंय आता सरकारकडे लक्ष द्यायचं नाही वेगळा स्वीकार स्वीकारायचं तुम्ही म्हणता तेच खरं ते स्वीकार तिथे लावली सलायन कुठं पडून राहता त्या दिवस व्हायला घालता आणि मी काल आलो मग आपलं बरंच काम करणार आहे माझं काम तरी होईल ना इकडं सुरू पडून राह तिथं सलाईन लावून काय होत नाही मग ते काय अर्थ आहे त्यात काय असतं मग ते त्यात एक भाकरीची ताकद असल्यासारखंच असतं ते ते काय त्यांनी कावर लावलं काहीच होणार नाही हा मी माझा एवढा हट्ट होता समाजाला की मला सलाईन काढा आग्रह धरू नका मी उपशम करतो कसं काय सरकार येत नाही ठेपायला बघतो ते ऐकायला तयार नाही ते मध्ये ते चार महिने लागून सहा महिने लागू आम्हाला नाही माहिती ते आरक्षण जेव्हा मिळेल तेव्हा मिळेल तुम्ही आम्हाला पाहिजे तर समाज एकत्र राहतोय समाजाला धीर येतो सायरा भायरा होतो समाज समाज रडतो मग घरी लय हाल होते तुम्ही राहा फक्त धडधाकट कर, सगळं करतो आम्ही असं समाजाचं म्हणणं होतं विश्वास नाही सरकारवर नाही ते शब्द तर मी आंदोलक म्हणून नाहीच वापरणार सरकार असो नेते विरोधी असो नेते कुणी असो एक आंदोलक हे आशावादी असला पाहिजे दीती नाही दिले तर आम्ही आमचं काम सुरू आहे तुम्ही स्वतःहून नवी डेडलाईन त्यांना दिलेली आहे आणि त्यांनीच मागितलेली आहे आपल्याच मीडियाच्या माध्यमातून ते म्हणले होते अगोदरच्या दिवशी की आम्ही साहेब म्हणले होते की आम्ही त्यांना दोन महिन्याचा वेळ मागितला होता बाबा आम्हाला पुरी प्रक्रिया करायला आणि त्यांना टिकणारा आरक्षण द्यायला ही शब्द त्यांचा मग तो तिने गॅजेट लावायचा असेल केशियसचा विषय असेल मराठा आणि कुणबी एक हा विषय असेल सगळ्या सोयऱ्यांचा विषय असेल हे मार्ग काढायला आम्हाला दोन महिने लागते जाऊ द्या काय त्याला तेरा गोष्टीच त्यांची तुकडे वाट बघणार नाही कामाल मी रतीत लागलो म्हणलं बाबा मी तर मी तुमच्या इतकं खरं कोणालाच नाही बोलत बा